हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मुगाची उसळ. यामध्ये प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. याने वजन देखील कमी होण्यास निश्चित मदत होते. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ते लागणारं साहित्य, एक बाऊल मी मोड आलेले मूग घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला एक कांदा, अर्धा टोमॅटो, दोन मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इकडे कढई तापलेली आहे. यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेणार आहे. तेल हे आपल्याला कमीच वापरायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा जिरे, मोहरी, यामध्ये आपण मिरची घालून घेणार आहोत, कांदा, कढीपत्ता. आता आपण कांदा छान फ्राय करून घेणार आहोत. कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. याला दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण मसाला घालून घेणार आहोत. त्यासाठी आपण थोडीशी हळद, थोडासा कांदा लसूण मसाला. आता हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. आपला मसाला हा छान परतून झालेला आहे. यामध्ये आता मी मूग घालून घेते. मूग हे छान परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला याला लागणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा साखर. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली अतिशय उपयुक्त अशी मुगाची उसळ. लहान मुलांना देखील तुम्ही ही डब्याला देऊ शकता. तयार झाली आपली अतिशय चटपटीत चविष्ट अशी मुगाची उसळ. तुम्ही देखील अशी करून बघा आणि कशी झाली ही मला कमेंट करून नक्की कळवा.